महाराष्ट्रामध्ये महायुतीची सत्ता परत एकदा आलेली आहे आणि उमानी असं येऊन संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एकतर्फी महायुतीचा या ठिकाणी विजय झालेल्याबद्दल या ठिकाणी गोडामार तालुक्याचे महायुतीचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी जल्लोष सादर करत आहेत आज महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्यामधून या ठिकाणी माननीय दीपकभाई केसरकर सावंत विधानसभा मतदारसंघातून कुडाळ मतदारसंघातून माननीय निलेश राणे आणि कणकोली मतदारसंघातून नितेश राणे हे संपूर्ण विनय मतदारसंघामध्ये महायुतीचा विजय झालेला आहे आणि या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये दोन मंत्रिपद मिळण्याची शक्यता निर्माण झालेली आहे त्यामुळे सर्व कार्यकर्त्यांना या ठिकाणी आनंद निर्माण झालेला आहे तो आनंद या ठिकाणी व्यक्त करण्यासाठी आम्ही या ठिकाणी चौकामध्ये जमलेलो आहोत आपण सगळे साक्षीदार आहात या साक्षीदारांना मी एक सांगू इच्छितो की या मत विधानसभा मतदारसंघातले जे जे मतदार आहेत ज्यांनी ज्यांनी आम्हाला सहकार्य केलं त्यांना सर्वांना या ठिकाणी आम्ही तालुक्याच्या वतीने धन्यवाद व्यक्त करतो आणि या ठिकाणी त्यांना पण शुभेच्छा देतो की तुमच्या सगळ्या प्रयत्नामुळे सर्व पदाधिकाऱ्यांनी अहोरात्र जी मेहनत घेतली त्या पदाधिकाऱ्यांच्या मेहनतीचं फळ म्हणून या ठिकाणी चाळीस हजाराच्या मताधिक्याने दोडा संगतर तालुक्यामध्ये तालुक दीपकभाई केसरकर निवडून आलेले आहेत तर त्यांचं श्रेय जे आहे ते सर्व मतदारांना श्रेय जातं आणि तसंच माझ्या सर्व सुद्धा श्रेय जातं त्या सर्व पदाधिकाऱ्यांचं पदा मी आभार व्यक्त करतो पत्रकार मंडळीसह दोडामाग तालुक्यातल्या अहोरात्र या ठिकाणी आम्हाला सहकार्य केलं के वाटेल तेव्हा बोलावल्यानंतर या ठिकाणी येऊन त्यांनी त्याची बातमीमध्ये रूपांतर केलं त्या सर्व पत्रकारांचं या ठिकाणी आम्ही आभार व्यक्त करतो आणि भाई मंत्रिपदाचीच मिरवणूक ज्या मतदारसंघामध्ये आम्ही काढण्याचं ठरवलेलं आहे त्यामुळे आजची आमदारांची ही थांबली नाही पण मंत्रिपदाची मिरवणूक ही गोडामार तालुक्यामध्ये पूर्णपणे होणार